हाय हॅलो नमस्कार. रात्रीचा टाईम आहे आणि आज सगळं काही काम आहेत ना खूपच लवकर आवरले. म्हणजे जेवण, भांडे, म्हणजे आठच्या आधीच सगळं काही आवरून बसलो होतो. टायमिंग बघितला तर नीट आठ पण नव्हते वाजले. मिलन बोललं अजून खूप वेळ आहे. त्यांनी लगेच ब्लँकेट वगैरे सगळं घेतलं. म्हटलं एवढ्या लवकर झोपायचं का? मग म्हटलं चला राऊंड मारूयात. म्हणले जायचं कुठं पण राऊंड मारायला. म्हटलं येऊयात जरा फिरून असंच इकडे तिकडे. म्हटले मग आपण फर्निचरचे दुकानं वगैरे बघू, कारण काम आहे आपल्याला पुढे, काही छान छान गोष्टी आपल्यासोबत घडणार आहेत. त्याच्यामुळे आपल्याला फर्निचरच्या दुकानात महत्त्वाची कामं इथून पुढे असणार आहेत, लागणार आहेत. त्याच्यामुळे म्हटलं आता ओपन आहे की नाही फर्निचरचं दुकान ते चेक करू म्हटलं आपण आधी. तर फिरत फिरत गावामध्ये गेलो, कारण असं लॉंग ड्राईव्ह आहे ना, असं निवांत. एक तर आता सध्या पाऊस येत नाहीये, मस्त तृषाला घ्यायचं कॅप वगैरे सगळं, स्वेटर वगैरे घालून आणि निवांत थंडी मस्तपैकी असं टू व्हीलरवर फिरायचं. या गोष्टी त्यांनाही आवडतात आणि मलाही आवडतात. मोस्टली तुम्ही बघतच असताल, फोर व्हीलरमध्ये जर कारेगावला वगैरे जायचं असेल किंवा लांब जायचं असेल तर जातो आपण, नाहीतर इथलच्या इथं फिरायला ही छोटी गाडीच बरी पडते. आणि फोर व्हीलरमध्ये फिरण्यापेक्षा ना टू व्हीलरवर फिरायला मला खूप आवडतं. खूप छान गप्पा मारता येतात, आपल्या मेमरीज राहतात. आणि जर गप्पा गप्पा मारत मारत गेलो ना की आपलं ते अजून छान ट्रिप होती ती. म्हणजे कुठं वेळ निघून जातो ना, किती वेळ आपण फिरलोय किंवा काय या गोष्टीत ना कुठल्या असं म्हणजे डोक्यात येत नाही आपला किती वेळ गेला या त्या गोष्टी. आधी सगळ्यात आधी पेट्रोल वगैरे टाकायचं होतं आणि अजून काही जास्त रात्र झालेली नाहीये, त्याच्यामुळे रोड पण सगळे वाहतच होते, दुकानं पण सगळी चालूच होती. कारण मोस्टली काय होतं, जास्त लेट झालं ना की रोडवरती गा गाड्या पण जरा कमी असतात, म्हणजे ते त्याच्या घरी गेलेलं असतं आणि मग दुकानं पण बंद झालेली असतात बऱ्यापैकी, हॉटेल्स वगैरे, आणि एकंदरीत रोडला अशी शांती असते. पण आज सगळं चावचावच होता, किलबिलाटच होता. त्यानंतर आधी पेट्रोल टाकलं, कारण पेट्रोल का टाकलं तर आपलं ठरलं की आपण आहे ना कारेगावला जाऊयात. मिलन बोलले की कारण इथलचे एक दोन फर्निचरची दुकानं बघितली रोडची, आपल्या इथे आहेत शिरूरला रोडनी, पण ते बंद झालेले होते फर्निचरचे दुकानं लवकर आज. तर त्याच्यामुळे बोलले तर आता काय करायचं आपण, तर मग फर्निचरच्या दुकानात आपल्याला कारेगावला जाता जाता एक दुकान आहे फर्निचरचं, तिकडे जाऊ म्हणले. मग कारेगावला निघालो तर या फर्निचरच्या दुकानात आलो. आधी फर्निचर सगळं जे आपल्याला पाहिजे होते ते बघितले, म्हणजे कॉस्ट काढायची होती आज आपल्याला की कोणत्या शॉपमध्ये किती कॉस्टला पडते, जिथे आपल्याला स्वस्त पडेल, चार पैसे कमी भेटेल, आपल्याला ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत त्या कशासाठी घ्यायच्या आहेत, काय घ्यायच्या आहेत, येणाऱ्या ब्लॉग्समध्ये मी त्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी क्लिअर करेल. तर मग सगळीकडचे कॉस्ट काढले, आज एका दुकानातले काढले, बाकीचे शॉप बंद होते. येणाऱ्या ब्लॉगमध्ये आपण हळूहळू एका शॉप एकेका शॉपमध्ये जाऊ, जिथे परवडेल तिथे घेऊ. नंतर टू व्हीलरवरच फिरत फिरत कारेगावला आलो आणि या वातावरणामुळे मला ना चहा पिऊ वाटला. मग आता घरी दूध तर नसणार आहे कारण फ्रीज नाहीये, बाकीचं सामान आहे म्हणजे साखर वगैरे, चहापत्ती आहे की नाही माहीत नव्हतं, त्याच्यामुळे मग चहापत्ती पण घेतली आणि दूध घेतलं. साहिल घरी आहे पण साहिलला काय सांगितलंच नाही आम्ही येणार आहे म्हणून, कारण मग त्याला म्हटलं काय करतोय तो कुठे बघावं, त्याच्याकडे पण जरा बारीक लक्ष राहतं. मग तो होता घरात, मग सगळं सामान घेऊन आम्ही घरी गेलो आणि तिथे चहा बनवायचा होता आम्हाला.
मग मिलनला बोललं की आधी तुम्ही गपचूप बघा तो काय करतोय. तर तो आतमध्ये होताच घरामध्ये, काहीतरी त्याची त्याची लुडबुड खुडबुड चालू होती. आणि त्यानंतर चहा वगैरे ठेवला. मग साहिलने आणि मी मस्त चहा एन्जॉय केला. रात्रीचं वातावरण होतं, एकदम रात्र झाली होती, थंड हवा सुटली होती, कारण रानात तर खूप जास्त थंड हवा सुटते. मग त्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्याच्यानंतर मग त्याला म्हटलं की आपण बाहेर जाऊयात, ये म्हटलं लवकर आपण बाहेर जाऊयात. मग मस्तपैकी बाहेर आम्ही ना गाडीमध्ये त्याची ती गाडी त्याच्यामध्ये जाऊन बसलो, गप्पा मारत बसलो. खूप आम्ही गप्पा मारल्या, जुन्या काही गोष्टी, आमची आजी होती, मामा होते, तिकडच्या खूप काही गोष्टी आमच्या रंगल्या. आणि त्याच्यानंतर साहिल ते त्या दोघा तृषाची आणि साहिलची मस्ती चालू झाली, खूप मस्ती. तो तो पण इतकं चिडायला लावून देतो ना तिला, म्हणजे काही पण बोलणार, काही पण चिडायला लावून देणार. मग ती पण त्याच्याशी इतकी मस्ती करते ना, त्याचा आणि तिचं बिलकुल पटत नाही, कोणत्याच गोष्टीवरून कसंच पटत नाही. मग त्यांनी मस्ती वगैरे केली, मामीला वगैरे कॉल झाला आमचा, माझी छोटी मामी मोठी मामी दोघींना कॉल केला आणि फायनली मग मिलन आले घ्यायला. म्हटले चला आता खूप बिल झालं, म्हटले खूप वेळ एन्जॉय केला, थांबले, ट्रिप मारली, आता चला म्हटले परत घरी. मग ते आले घ्यायला. मग परत साहिलने तृषाला कॅप वगैरे घातली आणि मस्तपैकी आता आपण पुन्हा कारेगावला जायला निघालोय. या पूर्ण ब्लॉगला मी ओव्हर व्हॉइस केलं, कारण माझ्या जरा मोबाईलचा स्पीकरचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना पूर्ण आवाज असा खरखर खरखर झाला होता, त्याच्यामुळे मी तो आवाज म्यूट केला आणि ओव्हर व्हॉइस केला. त्याच्यामुळे हा सगळा ब्लॉग तुम्हाला असा वाटतो, तरी पण आशा करते की तुम्हाला ही सगळ्या गोष्टी बघायला आहे ना फार छान वाटलं असेल, आनंद वाटला असेल. मग फायनली साहिलला बाय बाय करून आपण पुन्हा निघालो शिरूरला जाण्यासाठी. शिरूरला घरी आल्यानंतर मग विचार आला की तुम्हाला मी ब्लॉग ते कुबेर प्लांटचं बोलले होते की सांगेल, कालच अपलोड करायचा होता तो ब्लॉग, पण काही कारणाने जमलं नाही. त्या गोष्टीबद्दल मला फार कमेंट होत्या, त्या झाडाबद्दल थोडी माहिती द्या, म्हणजे आम्ही ते झाड घेऊ. एका ताईंच्या तर कंटिन्यू कमेंट येत होत्या, त्या ताई कोण आहेत काय आहेत मला माहीत नाही, पण सॉरी ताई मी लवकर ब्लॉग अपलोड करू शकले नाही. पण म्हटलं या ब्लॉगमध्येच आपण त्या झाडाची थोडीशी माहिती देऊयात. त्याला जॉईंट केलेलं आहे मी ते पुढे ब्लॉग तो छोटासा एक ट्रीबद्दल सांगितलेलं आहे, तर ते तुम्ही नक्की बघा. खेळायचं काम चाललंय, ते तोंडात घालू नकोस हा, तोंडात नाही घालायच्या. त्या झाडाबद्दल मला खूप जणांनी प्रश्न विचारले होते, एका ताईंची तर रोज कमेंट येत होती, पण मला काही कारणांमुळे रिप्लाय देणं झालं नाही. म्हणजे रिप्लाय दिला मी, पण मला ब्लॉक करणं झालं नाही या झाडाबद्दल माहिती देण्यासाठी स्पेशली. तर हे झाड आहे ना, जेट प्लांट असं म्हणतात या झाडाला, कुबेराचं झाड आहे ते. आणि ते फायनान्शियल प्रॉब्लेम म्हणा किंवा घरात किटकिटी म्हणा किंवा बरकत नसेल की पैसा येतो पण टिकत नाही, आणि सुख शांती समृद्धी किंवा मुलांच्या ग्रोथसाठी बेस्ट झाड आहे हे. कुबेराला सगळ्यात जास्त प्रिय असणारं झाड आहे. तर आपल्या घरामध्ये घरामध्ये जेव्हा आपण एंटर करतो, घराच्या उजव्या साईडला जरी ते झाड ठेवलं तुम्ही तरी पण अति बेस्ट आहे.
त्याने निगेटिव्हिटी पण बाहेर राहते घरामध्ये येताना बाहेरच्या माणसांची. आणि जर घरामध्ये ठेवलं तर ग्रोथसाठी छानच आहे ते झाड. आणि मुलांसाठी तुम्ही म्हणजे कोणती गोष्ट जर मुलांकडून अचीव करून घ्यायची असतील किंवा त्यांच्यासाठी काय प्रयत्न करत असाल तुम्ही, तर ते झाड दक्षिण दिशेला ठेवायचं. आणि नाही तर देवाच्या इथे, देवाची जी जागा असते आपली, देवाच्या इथे ठेवलं तरी ते चालेल. पूर्वे पूर्व दिशेला ठेवलं, पूर्वेकडे तोंड करून पूर्व दिशेला ते झाड ठेवलं तरी पण ते झाड बेस्ट असतं आणि देवाचं प्रतीक आहे ते. त्यामुळे त्यामुळे ना दिवाबत्तीच्या वेळेला हा कसली बी
मम्मी, मी कुठे बी ती आता सांगितली ती बी येते त्या झाडाला.
बी नाही मला माहिती,
अरे त्यात काय सांगितलं या झाडाला बी येत
बी नाही सांगितलं मी, कुबेराचं झाड आहे असं सांगितलं. आणि दिवा का लावायचा त्यामध्ये, तर ते कुबेराचं झाड आहे, त्याला खूप प्रिय असणारं झाड आहे ते, त्याच्यामुळे आपण दिवाबत्ती केली की त्यामध्ये ना दिवा लावतो.
मग हे बघा इथं.
कुठं लावतो आपण दिवा?
हे काय इथं हे
हम्म मग एक फुलवात असती, ती वात लावली ना तुम्ही तुपाची तर अतिउत्तम असतं. कारण ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण करत राहिलो तर शंभर टक्के आपल्याला याचा फरक जाणवतो. असं नाही की आपण आठवडाभर केलं, दोन दिवस केलं, काही नाही जाणवते. कंटिन्यू करत राहायचं, वर्षानुवर्ष करत राहा, या गोष्टींचा फरक नक्की जाणवतो. आणि एकंदरीत सांगायचं झालंच या झाडाबद्दल तर बेस्ट झाड आहे घरासाठी, फॅमिलीसाठी, संसारासाठी. आणायचं असेल तर आणा. याची कटिंग केली आपण, वाढलं ना ते झाड, कटिंग केली तर बिलकुल कटिंग कोणाला त्या झाडाची द्यायची नाही कधीच. आपल्या घरामध्ये तुम्ही दुसरीकडे त्या कटिंग्स लावा. मी याची कटिंग केलेली आहे तिकडे फांदी वगैरे.
मम्मी, हे तुटलं.
हा हो, ते मगाशी तुटलं असेल, ठेव त्याच्यात, ते गळत बाबू ऑटोमॅटिक.
हे असं.
हम्म तर याचे कटिंग तुम्हाला दिसत असेल, इथे मी लावलेले आहेत. कारेगावला आपल्या भरपूर ठिकाणी कटिंग्स आहेत, भरपूर जण मला मागतात पण मी नाही देत त्या झाडाच्या कटिंग. आणि याला आपण आपल्यानुसार आकार पण देऊ शकतो, वेगवेगळे ते लवचिक असतं, जसं जसं वाढतं तसं त्याला आपण शेप देऊ शकतो. पण मी जसं ते वाढलं तसं त्याला वाढत दिलं.
तुम्हाला हो, मी तुम्हाला छोटं ते दाखवू का?
कसं छोटं ट्री
हे बघा, हे वाला आहे छोटं.
हम्म ते तुटला. आणि त्याला जास्त पाण्याची गरज नसते, जास्त सूर्यप्रकाशाची गरज नसते.
हो,
घरात जरी तुम्ही आतमध्ये ठेवत असाल कोणत्या दिशेला, जी योग्य दिशा तुम्हाला वाटेल त्याला, तर आठवड्यातून एक दिवस दोन दिवस तुम्ही उन्हामध्ये ठेवायचं, परत त्याला आत घ्यायचं, छान जगतं ते झाड. त्याच्या पानांमध्ये, कारण ऑलरेडी असं गादीसारखे पानं असतात ते, त्याच्यामुळे त्याच्यात ऑलरेडी पाणी असतं.
हे बघा, आणि तुम्हाला सांगू का, हे हे जे ते असतात ना ते ना देवघराची तसं पण वाटतं.
<laughs>
आणि जे असे बी असतात ना ते ग्रीन ग्रीन होतात, ते त्या नसतं का ग्रीन ग्रीन आली बी, ती वाय असती, ती खायची असती, ग्रीन असती.
हम्म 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 हा हा आणि माझ्या या व्हिडिओमध्ये जरी तुम्हाला काय उत्तरं नसती मिळाली तर तुम्ही नेटला कुबेर प्लांट टाका, जेट प्लांट टाका, याचं भरपूर तुम्हाला शास्त्र जे या झाडाचं त्याची माहिती मिळेल. आणि घ झाड जर तुम्ही विकत आणत असाल तर एका ताईच्या कमेंट होत्या की मला दसऱ्याला आणायचंय ताई, तुम्ही प्लीज सांगा, तर सॉरी मी नाही त्याच्या आधी ब्लॉक करू शकले. तर आणायचं असेल तुम्हाला तर घरामध्ये योग्य दिशा त्याची ठरवा कुठे ठेवायचंय तुम्हाला, आणि त्याच्यानंतर ते झाड आणा. कारण झाडांचा पण घरावरती फार वाईट इफेक्ट होतो, परिणाम दुष्परिणाम सुद्धा होतो जर आपण चुकीच्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने झाडं लावली तर ते निगेटिव्ह ऊर्जा सुद्धा आपल्या घरात टाकतात. त्याच्यामुळे झाडांची माहिती घेऊन मग तुम्ही झाडं आणा. हे रबर प्लांट याविषयी खूप माहिती आहे, खूप सांगण्यासारखं आहे.
हे बघ,
पण प्रत्येक झाडाचीच माहिती नाही देत बसू शकत.
हे रबर बँड आहे ना, हे जे आहे हे खड खरं खरं ते, आणि जे आहे ना हे खोट खोट ते.
<laughs> हम्म खोटं खोटीची नाहीये ग, सगळं खल खलचे. रबर प्लांट तसंच असतो बाबू, असं जाड जाड.
हे बघा, हे सगळं खरखरच आहे ना, पण फक्त हे रबरचं हे पण खरं आहे.
हम्म <laughs>
हे तुम्हाला हे जे हे जे असतात ना, हे बघा, हे जे असतात ना, आणि ना हे मला आणि ते मला हे वरचं वरचं आहे ना ते सगळं हे ते आणि ना हे ब्राऊन वाला हे हे आहे ना ते पण
काय असतात ना. हम्म हम्म बर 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 बर. हम्म तर चला आता हा ब्लॉग आपण इथे एंड करूयात. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉग मध्ये.
आणि ना डबल
असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.
आणि ना आणि आणि ना आणि ना ते कशावाला आहे ना ते पण फ्री आहे.
तुझी बडबड संपणार नाहीये का बस. हा
बाय.
बाय. प्लँकेट द्या आम्हाला, सबस्क्राईब करा म्हणावं, लाईक करा, comment करा, subscribe subscribe
Subscribe, subscribe, like, subscribe. आधी आपल्याला subscribe, like, share आणि सबस्क्राईब.
कमेंट.
बाय.